बघा, गेले अकरा वर्ष हे हिंदूंच्या हातात असलेलं हिंदूंचं राष्ट्र म्हणून आजपर्यंत आपल्या मनावर बिंबवलंय आणि हे हिंदू राष्ट्र असताना हिंदूंवरच हल्ला होत असेल तरी फार मोठी शोकांतिका आहे. हे या सरकारचं अपयश आहे असं मी सांगू इच्छितो. सरकारच्या हातात जे काही आपली सत्ता दिली, हा देश दिलाय, हा अतिशय असुरक्षित ठिकाणी असं मला वाटतंय. मी या ज्या गोष्टीचं समर्थन करतोय त्याला काही कारण आहेत. जर तुम्ही स्वतःहून म्हणत असाल की कटेंगे बटेंगे हिंदू आहे तो सब आहे, तर तुमच्या आजचं हिंदू कुठे गेला? आज आम्हाला जात विचारून नाही मारलं, आमचं राज्य विचारून नाही मारलं, आमचा धर्म विचारून मारले. तर त्यावेळेस हे सगळे जे कोणी आहेत जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेतात किंवा आम्ही हिंदू सरकारचं किंवा हिंदू राष्ट्राचं आम्ही समर्थन करतोय असे म्हणणारे लोक आज मागं काय आहेत? आज त्यांनी साक्षीनं पुढे यावं आणि करारा जबाब दिलाच पाहिजे, घुसून मारलं पाहिजे पाकिस्तानला, हे आमचं सांगणं आहे. आणि जर सैन्यबळ कमी पडत असेल तर या आमचे सगळे उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाचे शिवसैनिकांना सामोरं घेऊन त्याला आमची तयारी आहे. माझी तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे, जर तिथं सैन्यबळ कमी पडलं तर आमची नावं लिहून घ्या, आम्ही देशासाठी प्राण देऊ आणि घेण्यासाठीही पुढे सरकू, हे निश्चित आता मी तुम्हाला सांगू इच्छितो.
इंटेलिजन्स फेल्युअर आहे असं वाटतं काय? त्या ठिकाणी एकही सैनिक किंवा कुठलेही पोलीस, ते इतक्या मोठ्या दोन हजारच्या संख्येने त्या ठिकाणी पर्यटक होते, पण कुठलेही पोलीस किंवा सैनिक दल नव्हतं. इंटेलिजन्स फेल्युअर आहे का? काय वाटतं?
निश्चित इंटेलिजन्स फेल्युअर आहे का तर आहेच आहे. चाळीस मिनिटं फायरिंग होत असताना देखील तिथला एकही पोलीस किंवा तिथलं जे स्थानिक प्रशासन आहे किंवा केंद्राच्या ज्या काही संस्था काम करतात या सगळ्या गोष्टीसाठी त्यांच्यापैकी एकही पदाधिकारी किंवा एकही त्यांचा कर्मचारी तिथं उपलब्ध झाला नाही किंवा वेळेला पोहोचू शकला नाही. म्हणजे हे या सरकारचं, या इंटेलिजन्सचं फेल्युअर आहे का तर निश्चित हे अपयश आहे.
जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या पहलगाममध्ये आज आमचे हिंदुत्व हिंदू विचारून डोक्यात गोळ्या घालून मारणारे भिकारी अवलादी पाकिस्तान आज आमच्या हिंदू अठ्ठावीस जण मारले गेले. माझं एक सांगणं आहे की देशाचे गृहमंत्री आहेत, पंतप्रधान आहेत, ज्यावेळेस पहिला भ्याड हल्ला झाला त्याच वेळेस जर कडक भूमिका घेतली असती तर माझे आज अठ्ठावीस हिंदू मृत पावले नसते. आज जे अठ्ठावीस हिंदू मृत पावलेत, आज कुणाची आई गेली, कुणाची बहीण गेली, कुणाची नवरा गेला, प्रत्येकाचे संसार उघड्यावर आले. आणि हे जर उघड्यावर येणारे संसार थांबवायचे असते तर त्याच वेळेस पंतप्रधानांनी निर्णय घ्यायला पाहिजे होता. अरे पाकड्यानो, तुम्ही उघड उघड भिडा, आज चिमूटभर पाकड्यांनी आज चौथी ते पाचवी वेळ आहे आपल्या हिंदुस्थानवर हल्ला करायची आणि सरळ सरळ आमचे गृहमंत्री साहेब शांत आहेत. आज अठ्ठावीस जणांना श्रद्धांजली वाहताना कार्पेटवरनं चालत गेले आणि चप्पल पायात घेऊन भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. अहो साहेब, तुम्हाला ही गरजच पडली नसती हो भावपूर्ण श्रद्धांजली व्हायची. ज्यावेळेस पुलवामा इथं हल्ला झाला त्याच वेळेस का ठोस निर्णय घेतले नाहीत? त्याच वेळेस का ठोस तुम्ही पुर हे घेतले नाहीत? ते जर घेतले असते तर आज आपल्या देशावर ही वेळच आली नसती. आणि अशा संकटात देश असताना, अशा संकटात माझे पर्यटक असताना आज उपमुख्यमंत्र्यांचे नरेश म्हस्के म्हणतायत विमानाने घरपोच आम्ही पाठवले. अरे थू तुमच्यावर. मीडियामध्ये तुमचा मोठीपणा दाखवण्यासाठी तुम्ही सांगता का पहिल्यांदाच विमानात बसले? अरे लाज वाटायला पाहिजे असं वक्तव्य करताना, असं बेताल वक्तव्य करताना आज तुम्ही जाहिरात करता का? अरे ते पर्यटक कुठल्या टेन्शन मध्ये आहेत, आज त्यांच्यावर इतका दुःखाचा डोंगर ढासळलाय, त्यांच्या बोबडी वळाल्यात, त्यांच्या तोंडचं पाणी पळालंय, घर उद्ध्वस्त झालेत, कुटुंब प्रमुख गेलेत. त्या कुटुंबाने काय करायचं? आज तुम्ही काय देताय त्यांना? एक हार वाहून भावपूर्ण श्रद्धांजली. अरे त्यांचं आयुष्य कसं ते जगणार? दरवेळेसच हे जर असं होत असेल तर साहेब तुम्ही नेमकं करताय काय? जर जमत नसेल तर राजीनामा द्या. अहो आमचे तुम्हाला स्पष्ट राऊत साहेबांनी सांगितलंय, अशा गोष्टीत आम्ही तुमच्या सोबत आहोत. राजकारण राजकारणाच्या जागेवर राहील, पण तुम्ही जर असे गेम आणि असं जर गनिमी कावा करत असेल आणि जर हिंदूंना सपोर्ट करत नसेल तर माझा हिंदू आज धोक्यात आहे. आणि या धोक्यात जर बाहेर काढायचं असेल तर हिंदूंना माझं आव्हान आहे, सगळे हिंदुत्व एकत्र व्हा. अजून वेळ गेली नाही, अजून असे किती बळी जाणार आहेत. अरे आज त्यांच्यावर वेळ आली, उद्या आपल्या हित येईल आणि आलीच. आज सातारा जिल्ह्यातील माझा एक पर्यटक, माझा एक नातेवाईक मृत बळी पडला. अरे विचारून तुम्ही गोळ्या घालतात, हिंदू आहे, डोक्यात गोळी मारली, जाऊन सांगा मोदीला, असं वक्तव्य करता लाज वाटाय पाहिजे. अरे ह्या पाकड्यांचा, अरे पाकड्यांचा, अरे पाकड्या लोकांचा, अरे ह्यांना जाळून मारा, जाळून मारा, जाळून मारा, अरे संपवा हे सगळं.
बोला.
पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है.
मधनं जाऊ नका कोणी.
गेले अनेक वर्ष पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादानं रौद्ररूप धारण केलेलं आहे. खऱ्या अर्थानं म- दोन दिवसापूर्वी जो पहलगाममध्ये अतिरेक्यांचा हल्ला झाला, त्यामध्ये निरपराध भारतातील सव्वीस नागरिकांचा नाहक बळी गेलेला आहे. काश्मीर हे आपलं भारताचं नंदनवन आहे. काश्मीर हा भा- भारताचा स्वर्ग आहे आणि आता कुठेतरी पर्यटकांची संख्या पाकिस्तानमध्ये वाढ- काश्मीरमध्ये वाढत असताना पाकिस्तानच्या माध्यमातून झालेले कृत्य निंदनीय आहे. या निंद- या कृत्याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. भारतानं कधीही धर्माचा आधार घेतला नाही, धर्माच्या आधारे कधी राजकारण केलं नाही किंवा समाजकारण केलं नाही. पण पाकिस्तान जाणीवपूर्वक धर्माच्या नावाखाली ब- भारताचं ब- स्वास्थ्य हिरावून घेण्याचा किंवा विस्कळीत करण्याचा प्रयत्न करत आहे. आमची केंद्र सरकारला या माध्यमातून विनंती आहे की ज्या पद्धतीनं भविष्य भूतकाळामध्ये पाकिस्तानला धडा शिकवला होता, त्याच पद्धतीनं पाकिस्तानचं नामोनिशाण जगाच्या नकाशावरून मिटवावं, अशी आमची सर्व शिवसैनिकांची आपल्या माध्यमातून केंद्र शासनाला विनंती आहे. परत अशा पद्धतीचे हल्ले, परत अशा पद्धतीचं कृत्य होणार नाही यासाठीची जी दहशत भारताकडून आपल्याला निर्माण करायची आहे, ती केंद्र सरकारनं निर्माण करावी. सर्व भारतातील जनता केंद्र सरकारच्या पाठीशी आहे, असं आम्हाला या ठिकाणी या अ, निषेध मोर्चाच्या निमित्तानं आपल्याला अवगत करायचं आहे.
ओके.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है. अरे दुर्री तिर्री एक्का, अरे दुर्री तिर्री एक्का.
जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो, जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो. अरे नीम का पत्ता कड़वा है. सहा पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत.
लांब लांब सारखा, लांब लांब सारखा जरा. इकडे खाली सारखा, लांब लांब जरा.
संपूर्ण देशामध्ये, भारत देशामध्ये संतापाची लाट उसळली आहे.
हो, तोंड फिरवा इकडे.
अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है.
अशा परिस्थितीमध्ये
अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है.
एक दोन मिनिटं आपण त्या हल्ल्यामध्ये शहीद झालेले किंवा मृत्युमुखी पावलेले आपले जे नागरिक आहेत, त्यांना कृपया पायाची पादत्राणं जागेवरच काढा. ऊन लागलं तरी चालेल. एक दोन मिनिटांची श्रद्धांजली आपण या ठिकाणी अर्पण करत आहोत.